नमस्कार, बोला. कुठून बोलत आहे?
निगडीवरनं, पिंपरी चिंचवडवरनं, पुण्यावरनं.
पुण्यावरून बोलत आहे, पिंपरी चिंचवड. ओके. आणि लग्नाचं कोण आहे तुमचं?
मुलगा आहे माझा.
एक मिनिट हां, थांबा, आवाज येत नाही तुमचा. हां, मुलगा आहे तुमचा. ओके.
हो, मुलगा आहे.
आणि तो काय शिकला आहे?
त्याची दहावी 12वी झाली त्याची, जी 11वी झाली म्हणायची.
हां हां, 11वी झाली.
11वी पास आहे हा.
हां हां, बरं. आणि काम काय करतो?
काम कंपनीत कामाला आहे.
कंपनीमध्ये. आणि पगार किती आहे?
त्याला आता सध्याला 21,000 पेमेंट आहे त्याला आता सध्याला.
19,000.
हा, आता 1 मार्च मध्ये त्याला, आता मार्च एंडिंग आहे ना, तर पेमेंट वाढल्या जाईल म्हटलं, तो 2100 पर्यंत होईल म्हटलं, 21,000 पर्यंत.
हां हां हां. बरोबर बरोबर. ठीक ठीक आहे, चालेल.
हा.
आणि घरचं कसं आहे?
घर स्वतःच आहे सर. 1 BHK.
हां, 1 BHK. हां, फ्लॅट सिस्टीम आहे.
हा.
बरं बरं. आणि घरी कोण कोण असतं?
आम्ही दोघं आणि मुलगा, मुलींचे लग्न झालं दोघींचे.
दोघींची लग्न झाली. तुम्ही दोघंजणं म्हणजे ना आई वडील आणि मुलगा.
मुलगा, हो.
बरं. आणि ठीक आहे. हा 1900 कितीमधला मुलगा आहे?
हा, 15/10/1999.
99मधला आहे. हां. आणि जात कुठली?
हा, 96 कोळी मराठा.
96 कोळी मराठा. हे बघा, 96 कोळी मराठा आहे, 1999मधला आहे आणि तो 11वी झालेला आहे आणि कंपनीमध्ये काम करतो आणि 19,000 त्याला आत्ता सध्या पगार आहे.
हम्म. हो, सध्या पेमेंट आहे हा.
हां, 1 BHK तुमचं फ्लॅट आहे.
फ्लॅट आहे हा.
हो. आणि घरात तुम्ही तीन माणसं राहता, आई वडील आणि मुलगा.
ती घरात हो.
ठीक आहे. बरं, आता तुमच्या अपेक्षा काय आहेत?
आमच्या अपेक्षा काय नाही सर, चांगली पोरगी भेटावा पण तेवढं चाललंय.
हां.
आणि शिक्षण काही कमी असलं तरी चालेल आम्हाला.
बरं.
हो.
ठीक आहे. असं काय नाही, भरपूर मुली असतात अशा खेड्यापाड्यात, भरपूर मुली असतात. फक्त आपण तिथपर्यंत पोचत नाही म्हणून ते प्रॉब्लेम होतात.
हम्म.
आता या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणार.
अच्छा, हां.
हो. तुमचा मोबाईल नंबर सांगाल?
हा, ते 960
960
405
405
1972.
1972. Okay.
हो.
हां, ठीक आहे, मी हा नोट करतो. आणि हे ठीक आहे. तुम्हाला जे कॉल येतील ना, हां, त्यामध्ये जर कुठल्या मॅट्रोमनीचा कॉल आला तर सांभाळून राहा, कारण सांगतील अनाथ आश्रममधून मुलगी सांगतील, तर ते तिथे सांभाळून राहा, ते धोकादायक असू शकतात.
हा. हा.
मग ते त्यांना त्यांना हे करायचं नाही.
अच्छा.
बाकी तुम्हाला डायरेक्ट मुलीच्या पालकांकडून किंवा नातेवाईकांकडून कॉल येऊ शकतो. हां हां, मी जास्तीत जास्त हे लोकांपर्यंत पोचवणार.
हा हा. हो.
तुम्हाला कॉल शुअरली येणार, लग्न 100% होणार तिथे. हां. आणि हो हो, आणि लग्न होईपर्यंत ही जाहिरात असणार.
होणार ना सर पण?
हां हां.
हो.
तर त्याच्यामुळे कसं हे टेन्शन घेऊ नका.
बर.
कुठे येतं तुम्हाला फिरायची गरज नाही, कारण तुम्हाला स्वतःहून चालून येणार स्थळं. हां, खूप लोकं असतात हो लग्नाचे, फक्त आपण तिथे पोचत नाही.
हो.
कळलं ना? हां हां.
नाही ना, हा तेच, हो बरोबर.
तर ही माध्यम एकदम चांगलं आहे, हे बेस्ट आयडिया आहे. आणि इथे लोकांचा रिपोर्ट पण चांगला आहे. लोकं खूप धन्यवाद देत आहेत मला, शुभेच्छा देत आहेत. बऱ्यापैकी लोकं शुभेच्छा, तुम्ही कमेंट पण बघू शकता.
हं.
आणि तुम्ही सबस्क्राईब केलात का मला?
हा. हा, ते बघितलं होतं ना मी तुम्हाला ते.
हां हां हां. व्हिडिओच्या खालती बटन आहे सबस्क्राईबचं, ते बटन दाबा. कारण तुम्हाला कायम तुम्हाला म्हणजे तुम्हाला किती लोकांनी बघितलं, काय झालं, सगळं दिसणार इथे.
हा.
लोकं भरपूर बघत राहणार तुम्हाला आणि तुम्हाला कॉल पण येणार, पटपट कॉल येणार.
हो. हा.
फक्त आधी एक आठवडा असंच जाईल, कारण एका आठवड्यात तुम्हाला हळूहळू हळूहळू रन होणार तुमचा तो व्हिडिओ आणि मग तुम्हाला कॉल भरपूर येतील.
हो.
प्रचंड कॉल येतील तुम्हाला आणि खरेखुरे कॉल येतील, कुठे बकवास कॉल येणार नाही. हां.
आता ते खरं कुठं कसं कळणार सर आपल्याला?
पण हे बघा, विचारायचं, चौकशी करायची, लगेच होकार द्यायचा नाही. जिथे किती सुंदर पोरीचा फोटो जरी असेल तरी आपण जाऊन प्रत्यक्षात बघायचं तिथे खरंच ते आहेत का तिथे.
हं. हं.
कारण हे बघा, लग्न एकदाच करायचं आहे आपल्याला, असं काही नाही.
हं, हं. बरोबर आहे हो.
तुम्हाला हे बघा, तुम्ही काय तुम्हाला समोरून कॉल येतो आहे, बरोबर? तुम्ही काय कोणाच्या मागे लागत नाही आहेत, त्याच्यामुळे असं काही विषय नाही.
बरोबर हो. नाही.
त्यांना त्यांना सांगायचं आम्हाला थोडा वेळ द्या म्हणून सांगायचं, तोपर्यंत चौकशी करू शकता. चौकशी केलीच पाहिजे. कळलं तुम्हाला?
हो.
काही ती मुलगी नाही भेटली तर दुसरी मुलगी भेटणार, कारण मुली भेटतच राहणार तुम्हाला.
हो.
कारण काय, मुली प्रचंड आहेत, फक्त आपण तिथपर्यंत पोहोचत नाही.
बरोबर.
कळलं ना?
हं.
आता या माध्यमातून सगळीकडे पोहोचणार, कारण सगळ्या मुली मला बघतायत, बऱ्यापैकी मुली बघतायत मला. त्याच्यामुळे कसं तुमचा हा रिझल्ट चांगला येईल तुम्हाला.
हो.
हो हो.
हो.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायचा आहे तुम्हाला, कारण खेड्यापाड्यापर्यंत पोचवायचा आहे. कारण आपण कोणाला तरी मदत करतो आहे या भावनेतून तुम्ही शेअर करा. कारण बरेच व्हिडिओ तुम्ही चुकीचे व्हिडिओ पण शेअर करता, तर हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे तुम्हाला कसं, तुम्हाला आनंद पण वाटेल की बाबा कोणाचं तरी लग्न आपण जमवतो आहे. त्यामुळे शेअर करण्याचा प्रयत्न करा. मी चांगलं काम करतो आहे. जर किरकोळ पैशामध्ये मी रात्रंदिवस काम करतो आहे. मी सकाळी 3 वाजता उठतो आणि उशिरा झोपतो. मी रात्री कंटिन्यू काम करत असतो. जेवायला पण मला वेळ नसतो. आता जस्ट जेवलो आहे 3 वाजता, म्हणजे याचा अर्थ काय, मी कंटिन्यू काम करतो आहे. मग तुम्ही मला फक्त शेअर करायचं आहे. शेअर केल्यामुळे काय होतं की तो व्हिडिओ व्हायरल होऊन दुसरीकडे कुठेतरी जाईल आणि त्याच्यातून या मुलाचं काम होऊ शकतं, हे लक्षात ठेवा. शेअर केल्यामुळे तुमचं बोट दुखणार नाही किंवा तुम्हाला ताकद पण खर्च करावी लागणार नाही. एक माइंडमध्ये जर चांगलं काम करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच हे करू शकता. जास्त कष्ट न घेता तुम्ही तुमचा 1 रुपया खर्च न करता तुम्ही शेअर करू शकता आणि कुणाचा तरी संसार उभा करू शकता. धन्यवाद.